दोन्ही बोकडांना सत्तावीस लाखाची बोली. बिदाल येथील एका शेतकऱ्याची दोन अर्धचंद्रकोर बोकड, एका बोकडाला दोन चंद्रकोर. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडीपासून पाच किलोमीटर अंतरावर बिदाल येथील शुभम चंद्रकांत जगदाळे यांची दोन बोकडे सध्या चर्चेचा विषय ठरली आहेत. या दोन्ही बोकडांची वये पंधरा महिने पूर्ण असून दोन दात लावले आहेत व एका बोकडाचे वजन साठ किलोच्या आसपास आहे, तर दुसऱ्या बोकडाचे पासष्ट किलोच्या आसपास आहे. या दोन्ही बोकडांना सत्तावीस लाखाची बोली होत आहे. दोन्ही बोकडांच्या डोक्यावर जन्मताच अर्धचंद्रकोरची खूण आहे व दुसऱ्या बोकडाच्या छातीवर चंद्रकोर आहे. यांच्याकडे दोन चंद्रकोर बोकड आहेत आणि त्यात मुस्लिम समाजात बकरी ईदला अशा बोकडांच्या कुर्बानीला फार महत्त्व आहे. त्यामुळे या दोन्ही बोकडांची किंमत नक्कीच आणखीनच वाढणार आहे हे नक्की. बोकड विकणे आहे. संपर्क शुभम चंद्रकांत जगदाळे, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस अठरा सहासष्ट त्र्याण्णव.